माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी शासनाला, पालकमंत्र्यांना विनंती केली की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श द्यावा असं वाटतंय. याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात, गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात, या परिवारासहित आलेल्या गाड्यांना, बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणे आणि त्यांना नको त्या त्रास देऊन, नको ते दंडाच्या पावत्या, नको त्या गोष्टी करा, तपासणी करावी, पण जाचक अट घालून त्या परिवाराला त्रास देऊ नये, जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना माझ्या या solapur जिल्ह्यात यायला सुद्धा नको वाटायला लागलेलं आहे. याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवा म्हटलं. किंबहुना कनिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनामध्ये जातात आणि रेड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या मार्फत व्हिडिओ तयार करतात आणि त्याला पुढं पाठवतात, म्हणजे काय कसा तपास लागला. मला असं वाटतं हे गंभीर विषय आज जरा थोडेसे घेतलेले होते. मला खात्री आहे की पोलीस विभाग याच्यावरती गांभीर्याने विचार करेल.
तर solapur जिल्ह्यामध्ये भाविकांच्या ज्या गाड्या येतात त्यांना त्यांची लूट होते, शेतकऱ्यांच्या गाड्या येतात त्यांची लूट होते, भाविकांना मारहाण होते. काय नक्की अ, अ, आपण त्याच्या संदर्भात कारवाई?
नाही, या बाबतीत आर टी ओचे जे अधिकारी आहेत ह्यांच्याकडून वारंवार भक्तांना त्रास देणं असेल आणि विशेषतः शेतीमाल जे मार्केट कमिटीला वगैरे नेलं जातं, अशा विशेषतः शेतीमाल वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना पण वारंवार अडव अडवणूक करणं आणि त्यांना आवाजवी दंड करणं हा प्रकार सर्रास चालू आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या च्या कानावर हा विषय घातला, लेखी पत्र दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आर टी ओ कमिशनर जे आहेत त्यांना त्वरित सूचना दिलेल्या आहेत की असे कोण काम करत असतील अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशा सक्त सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर माझंही कमिशनर साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे. त्याच्यासाठी जे जे दंड केले ते पुरावे मी त्यांना जोडलेले आहेत आणि मला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई करू. जे भक्त अक्कलकोटला येतील, जे शेतकरी शेतीमाल घेऊन जातात अशा लोकांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं शासनाचं काम आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई होईल.
दादा, खरं तर शेतकऱ्यांचा छोट्या हातीमध्ये माल जातो, अशा गाड्यांवर प- वीस पंचवीस हजारांचा दंड डायरेक्टली टाकला जातो त्यांना.
अशा घटना घडलेल्या आहेत आणि अशा घटना घडलेल्या आहेत म्हणूनच मी सी एम साहेबांच्या कानावर घातलेलं आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब मला आश्वस्त केले आहेत की अशा अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार आहोत.
दादा, खरं तर आपल्यासोबत अनेक सहकारी जे लोकप्रतिनिधी त्यांनी देखील त्याच्यावरती बोललेले आहेत. अक्षरशः रेट कार्ड सांगितले पंधराशे रुपयांपासून साडेतीन तीन हजार रुपयापर्यंत हप्ते जे आहेत ते आरटीओचे अधिकारी घेतात.
कार्ड दिलं जातं.
आर टी ओच्या अधिकाऱ्यांकडून चुकीच्या प्रमाणात कारवाई करणे, विशेषतः शेतकऱ्यांना, छोट्या वाहतूक करणाऱ्यांना त्रास देणं ही गंभीर गोष्ट आहे. त्याची दखल लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेतले आणि सरकारचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना लेखी तोंडी दोन्ही घातलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी सूचनाही दिलेल्या आहेत. त्या पद्धतीनं येणाऱ्या दोन चार दिवसात निश्चितच अधिकाऱ्यांवर कारवाई होईल.
सगळ्यात महत्त्वाचं जे टमटम पिकअपवाले आहेत, जे ग्रामीण भागातनं माल घेऊन solapur ला येतात किंवा ज्या मार्केट कमिटीला जातात, जाताना आर टी ओ इन्स्पेक्टर त्या ठिकाणी त्याचं जर अकराशे किलोचं पासिंग आहे, पंधराशे किलोचं पासिंग आहे आणि त्याच्यात जर दोनशे तीनशे किलो जास्त आलं तर त्याला सव्वीस हजार अठ्ठावीस हजार दंड करतात. आणि मग त्यातनं जरी काय नाही सापडलं, मग कांदा घेऊन जातोय, लिंबू घेऊन जातोय, एखादा बेदाणा घेऊन जातोय, द्राक्षे घेऊन जातोय, अशा डाळिंब घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या मालावरती त्या ठिकाणी वारंवार कारवाई होतात. आणि दुसऱ्या बाजूला मात्र दीड हजार रुपये कार्ड, साडेतीन हजार रुपये कार्ड घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालती आणि तिथं मात्र डोळे झाकून नियम ब ठेवतात आणि शेतकऱ्याचा माल मात्र आर टी ओ पकडतात. काही वेळा तर त्या ठिकाणी मगाशी मीटिंगमध्ये पण मी सांगितलं, त्या आर टी ओ इन्स्पेक्टरला फोन केला तर तो फोन घेत नाही, मी त्याच्यावर हक्कभंग आणणार आहे आणि तो त्या ठिकाणी त्या ह्याचा मोबाईल काढून घेतो आणि परत ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस म्हणतो की आता आम्ही चलन कापले आणि आता आम्हाला काही करता येत नाही.
ऑनलाईन.
मग ही मजुरी जी त्यांची वाढली आहे आणि मग तुम्ही जर नियमानंच असाल तर नियमानं राहावा, हे हप्ते बंद करा. तुम्ही जी कार्ड सिस्टीम चालू आहे जिल्ह्यात आम्हाला सगळे माहिती आहेत, कोण दीड हजार घेते, कोण अडीच हजार, कोण साडेतीन हजार, कोणच्या वाहनाला काय, मग हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. ही आम्ही पालकमंत्र्याकडे आणि त्यांनी पालकमंत्र्यांनी तशा कडक सूचना दिल्यात की शेतकऱ्याचा माल इथून पुढे अडवणार नाही. आणि टमटमवाले असतील, साधे जे पोरं आहेत, सव्वीस हजार रुपये जर त्याला हप्ता हप्ता आठ हजार दंड झाला तर तो आयुष्यात त्याच्या गाडीच अडचणीत येते आणि काय नाही सापडलं तर लायसन नाही, कॅरेज लावलंय, असं काय पण काढतात आणि नाहक त्रास देतात. ही त्या ठिकाणी आम्ही आवाज उचलला.
बाबा, कार्ड म्हणजे काय?
आबा, खरं तर दुसरीकडे
कार्ड जरा उलगडून सांगा ना. कार्ड.
कार्ड म्हणजे आता एखादी गाडी ओव्हरलोड आहे तर त्या कार्डची एक लिस्ट असती, त्यांचा एक झिरोचा एजंट असतो आणि तो काय करतो की ह्या गाडीच्या लिस्ट आहे, मग ती लिस्ट ज्याच्याकडे आहे त्याला काहीतरी कोड वगैरे देतात असं आम्हाला माहिती आहे आणि त्या कोडनुसार ती गाडी त्या पंधराशेच्या यादीत असेल, दीड हजाराच्या यादीत आहे, काय अडीच हजाराच्या, साडेतीन हजार, तेवढे पैसे घेतले जातात आणि त्या गाड्याला बिनधास्त त्या ठिकाणी ओव्हरलोड वाहू दिलं जातं. अशी ती कार्ड सिस्टीम आहे.
मंथली मंथली
महिन्याच्या एक ते पाच तारखेला महिन्याला ती त्या ठिकाणी रिन्यू करायची. मग ही यादी आली का, ती यादी आली का, ह्याची जर त्या त्यांना मगाशी सांगितलं आम्ही तर इथून पुढं नाही थांबलं तरी विधानसभेत देखील आम्ही विषय घेऊन जाणार
आबा, खरं तर अ, खाजगी ट्रॅव्हल्स जे आहेत तिथं देखील मोठ्या प्रमाणात लूट होते, मात्र तिथं कुठलीही कारवाई होताना पाहायला मिळत नाही. अधिकाऱ्यांचे त्यांच्याशी लागेबांधे आहेत का?
असणार आहेत. कारण आता मगाशी त्यांनी सांगितलं की आम्ही गाडीचा फिटनेस बघतो आणि जसं आता आपण ट्रॅव्हलचं सांगितलं तर तिथं फिटनेस चेक केला जातो का, ते तर डायरेक्ट माणसाच्या जीवाशी खेळलं जातं.
आणि मग कारण नसताना त्या ठिकाणी नियमावर बडगा ठेवायचा आणि त्यांचा स्वार्थ साधून त्या ठिकाणी हप्तेखोरी करायची, हा विषय त्यातनं वाटतोय.
बाबा, कुठं तर शेतकऱ्यांना टार्गेट करून लुटण्याचं काम सुरू आहे का?
आम्ही तोच विषय मांडला की शेतकऱ्याला मात्र तुम्ही त्यामध्ये कुठेही नुकसान, कारण तो वाहनवाला परत ज्यावेळेस भाडं घेतोय त्यावेळेस मागचं सव्वीस हजार रुपये शेतकऱ्यांनाच वसूल करतोय, माल नेत नाही, वेळेत माल पोचत नाही आणि अशा कितीतरी घटना घडतायत. आर टी ओची जी मजुरी आहे ती त्या ठिकाणी थांबली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.